मालेगावामध्ये हिंदू संत संमेलन वादात सापडलंय. साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांची उपस्थिती असणार आहे. साध्वी प्रज्ञासिंह यांना हायकोर्टाने सशर्त परवानगी दिली आहे. साध्वी मालेगाव 2008 सालच्या बॉम्बस्फोटातील प्रमुख आरोपी आहे. मालेगावमध्ये उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी हिंदुत्ववादी संघटनातर्फे आयोजित करण्यात आलेल्या हिंदू संत संमेलनामध्ये साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांना उपस्थित राहण्याची हायकोर्टाने सशर्त परवानगी दिली आहे. त्यामुळे उद्याचा हे हिंदू संत साहित्य संमेलन हे वादात सापडलंय.
या विराट हिंदू संत संमेलनाच्या कार्यक्रमाला माननीय उच्च न्यायालयाने परवानगी आज या ठिकाणी जाहीर केली, परवानगी दिली आणि त्याच अनुषंगाने त्याच दिवशी म्हणजे दिनांक 30 मार्च रोजी दुपारी 1 ते 4 या वेळेमध्ये सन्माननीय प्रमुख अतिथी आदरणीय हिंदू शरणी साध्वी डॉक्टर प्रज्ञासिंग ठाकूर दिदीजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विराट हिंदू संत संमेलन हे संपन्न होणार आहे आणि त्याच संमेलनामध्ये हिंदूवीर पुरस्कार हा त्यांना त्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत.